नमस्कार मंडळी, बटालियन राईड्स मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा दिवस थोडा खास आहे, कारण आपण DJIचे अगदी नवीन ॲक्शन कॅमेऱ्याचं अनबॉक्सिंग किंवा आपण त्याला शुभारंभ असं करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. हा आहे DJI Osmo Action 4 आणि विशेष म्हणजे आपल्याकडे ॲडव्हेंचर कॉम्बो आहे. ॲडव्हेंचर कॉम्बो तुम्हाला जास्त वेळ राहण्यासाठी अतिरिक्त गोष्टींनी भरलेला आहे आणि आतमध्ये नेमकं काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता अनबॉक्सिंग सुरू करूया. ॲडव्हेंचर कॉम्बोमध्ये आपल्याला 3 बॅटऱ्या, त्याची चार्जिंग केस आणि एक एक्सटेन्शन रॉड मिळतो, ज्यामुळे हा स्टँडर्ड कॉम्बोपेक्षा खूप चांगला पर्याय ठरतो. चला तर मग ओपन करण्याची वेळ आलेली आहे. त्यात प्रामुख्याने दोन बॉक्स दिसतील आपल्याला, एक आहे ॲक्सेसरीजचा आणि एक ऑस्मो ॲक्शन 4चा. चला याला ओपन करूया. या बॉक्समध्ये आपल्याला कॅमेरा तसेच त्याची प्रोटेक्टिव्ह फ्रेम किंवा संरक्षणात्मक जी फ्रेम आहे ती दिसत आहे. तर हा आहे आपल्या व्हिडिओचा मुख्य नायक ऑस्मो ॲक्शन 4. याचा फर्स्ट इम्प्रेशन, विशेषतः तुम्ही ॲक्शन 3 जर वापरत असाल तर हा खूप मजबूत आणि परिचित वाटतो. आपल्याला ड्युअल टचस्क्रीन मिळतात, ज्या ब्लॉगिंगसाठी उत्कृष्ट आहे. हा ह्याच्यासोबत असणाऱ्या व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल म्हणजेच उभ्या आणि आडव्या अशा संरक्षणात्मक फ्रेमसोबत येतो. एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यासोबत आपल्याला एक magnetic quick release mounting system पण मिळते, ती खूप सुरक्षित आहे आणि तुम्ही क्षणात याला हॉरिझॉन्टल टू व्हर्टिकल किंवा व्हर्टिकल टू हॉरिझॉन्टल फिरवू शकता. चला तर मग आपण बघूया की ॲक्सेसरीजच्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळतं आहे. सर्वप्रथम आपल्याकडे आहे Osmo Action multifunctional battery case. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही एकाच वेळी 3 बॅटरी चार्ज करू शकते, पॉवर बँक म्हणून कार्य करते आणि 2 मायक्रो SD कार्डसाठी जागा देखील आहे. स्टँडर्ड कॉम्बोपेक्षा निश्चितच हा एक मोठा अपग्रेड आहे.
यात तुम्ही बघू शकता, तीन बॅटरी केस आणि मायक्रो SDसाठी जागा देखील दिलेली आहे. आता आपण लहान वस्तूंकडे डोकावून बघूयात. हे सर्व काही सुरक्षित करण्यासाठी आपल्याकडे दोन ऑस्मो ॲक्शन स्क्रू देखील आहेत. पॅकेटमध्ये फास्ट चार्जिंगसाठी एक टाईप C ते टाईप C अशी एक चार्जिंग केबल आहे. शेवटची आणि एक महत्त्वाची गोष्ट राहिली, ती म्हणजे ऑस्मो 1.5 मीटर एक्सटेन्शन रॉड किंवा सेल्फी स्टिक. ही सुमारे 1 फूटपासून जवळजवळ 5 फुटांपर्यंत वाढू शकते. ही कॉम्पॅक्ट, हलकी आणि वाईल्ड सेल्फी शॉट किंवा क्रिएटिव्ह अँगल मिळवण्यासाठी उत्तम आहे. आणि हे सर्व आहे DJI Osmo Action 4 Adventure Combo बॉक्समध्ये. थोडक्यात सांगायचे तर तुम्हाला संरक्षणात्मक फ्रेमसह अप्रतिम ऑस्मो ॲक्शन 4 कॅमेरा, तीन एक्स्ट्रीम बॅटरीज, त्याच्या प्रोटेक्टिव्ह मल्टीफंक्शनल चार्जिंग केससह आणि आवश्यक अशा 1.5 मीटर एक्सटेन्शन रॉड तसेच सर्व आवश्यक माउंट आणि स्क्रूजसोबत मिळतो. हा कॉम्बो तुम्हाला लगेचच ब्लॉगिंग किंवा व्हिडिओ क्रिएशन सुरू करायचे असेल तर आवश्यक असलेले सर्व काही गोष्टी देतो. त्यामुळे ब्लॉगिंग आणि उच्च तीव्रतेच्या साहसी खेळांसाठी, ज्यालाच आपण ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणतो, त्यासाठी हा एकदम उत्तम पर्याय आहे. पुढे मी या कॅमेऱ्याचे काही प्रत्यक्ष फुटेज आणि डिटेल रिव्ह्यूसह टेस्टिंग व्हिडिओज टाकणार आहे. त्यामुळे हा 1 बाय 1.3 इंचचा सेन्सर लो लाईटमध्ये कसा काम करतो किंवा रॉक स्टेडी स्टॅबिलायझेशन कसं आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर सबस्क्राईब बटन दाबा आणि नोटिफिकेशन्स चालू करा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ चुकणार नाही आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मला कमेंटमध्ये सांगा की ऑस्मो ॲक्शन 4सह तुम्ही माझ्याकडून कुठल्या कुठल्या व्हिडिओजची अपेक्षा करता. धन्यवाद.